तर सामाजिक बांधिलकीला प्राधान्य देणारे Sharad Pawar आणि Chhagan Bhujbal यांच्यात आरक्षणावरनं खटके उडू लागल्याचं पाहायला मिळतंय. एरवी एकमेकांबद्दल एकही वावगा शब्द न काढणारे हे दोन्ही नेते आता मात्र आपल्या पूर्वीच्या भूमिकेशी फारकत घेत असल्याचं दिसतंय. शरद पवारांनी OBC उपसमितीवरनं प्रश्न उपस्थित केला, त्यावर छगन भुजबळांनी संदर्भासहित उत्तर देताना जोरदार पलटवार केलेला आहे. पाहूयात.
आरक्षणावरून Chhagan Bhujbal विरुद्ध Sharad Pawar असा सामना सुरू झालाय. Chhagan Bhujbal आणि Sharad Pawar हे दोन्ही नेते एकमेकांवर कधीच टीका करत नाहीत. सामाजिक समता आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर Sharad Pawar आणि भुजबळांचं कायम एकमत होतं. पण आता पवार आणि भुजबळांमधील मतभेद उघड झाले. आरक्षणावरून मराठा विरुद्ध OBC संघर्ष तीव्र होऊ लागलाय. या संघर्षावर शरद पवारांनी काही दिवसांपूर्वी टीका केली होती.
महाराष्ट्राचं चित्र थोडं वेगळं झालेलं आहे. हा समतेचा विचार हा अस्थिर होतोय का काय असं दिसतंय. ही सामाजिक ऐक्याची वीण आहे ती उसवते का काय असं चित्र दिसतंय. आणि आज जात पात समज या सगळ्यामध्ये एक वेगळं चित्र या ठिकाणी दिसतंय. माझ्या मते हे एक प्रकारचं आव्हान आहे. काय वर्षाची किंमत द्यायची असेल तर किंमत देऊ, पण महाराष्ट्र एकसंघ कसा नाही.
शरद पवारांनी आरक्षणावर सरकारनं नेमलेल्या समित्यांवरही टीका करण्यास सुरुवात केली आहे. OBC उपसमितीत इतर समाजाचे नेते आणि मंत्री का नाहीत असा सवाल Sharad Pawar यांनी कोल्हापुरात उपस्थित केला.
राज्य सरकारने निर्णय घेतल्याच्या नंतर पुढची दिशा ठरवायला त्यांनी दोन कमिट्या केल्या आणि या दोघांच्या कमिट्या बघितल्या. एकांच्या कमिटीमध्ये एका दुसरी व्यक्ती सोडली, सगळे सभासद एका जातीचे. आणि बावनकुळेंची समिती बघितली, त्याच्यात सगळे सभासद OBCचे आहेत. आपण ऐक्य करायचं होतं आणि जातीवर कमिट्या करायला लागलो. हे ऐक्य कसं करायचं?
OBC मंत्रिमंडळ उपसमितीवर शरद पवारांनी घेतलेल्या आक्षेपावर तीव्र नाराजी Chhagan Bhujbal यांनी व्यक्त केली आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना Sharad Pawar हे महाविकास आघाडी सरकारचे मार्गदर्शक होते. त्यावेळी स्थापन करण्यात आलेल्या मराठा आरक्षण समितीमध्ये मराठा मंत्री आणि नेते कसे होते असा सवाल भुजबळांनी उपस्थित केलाय.
पण पवार साहेब ज्या वेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेला मराठा समाजासाठी समिती निर्माण झाली तुमच्या हातात होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचे तुम्ही अध्यक्ष आणि तुम्हीच आमदार, मंत्री वगैरे जे काय होते त्यांच्या दृष्टीने तुम्ही निर्णय घेत होता. तुम्ही त्या मराठा समितीमध्ये अजितदादा पवार आणि जयंतराव पाटील यांना पाठवलं. शिवसेनेतर्फे एकनाथराव शिंदे आणि सुभाष देसाई गेले. काँग्रेसतर्फे बाळासाहेब थोरात आणि अशोक चव्हाण गेले. का नाही आपण म्हटले, अरे एका समाजाची कशी समिती करता रे, घ्या ना कोणतरी OBC, घ्या ना.
छगन भुजबळांच्या वक्तव्यावर खासदार सुप्रिया सुळेंनी तीव्र नापसंती व्यक्त केली आहे. शरद पवारांचे विचार सामाजिक समतेचे आहेत, त्यामुळे संसदेतही आपण OBC आणि इतर मागासांच्या आरक्षणाचा मुद्दा प्रभावीपणे मांडल्याचा दावा खासदार सुप्रिया सुळेंनी केला आहे.
की मी आदरणीय माननीय भुजबळ साहेबांचा सगळा मान ठेवून, जे माझ्या वडिलांच्या जागेवर आहेत, माझ्या वडिलांच्या वयाच्या गृहस्थाबद्दल खरं तर मी बोलणं योग्य नाही, पण एक खासदार म्हणून माझीही नैतिक जबाबदारी आहे की पार्लमेंटमध्ये आरक्षणाची मागणी किंवा निर्णय कुठे होतो? तो कॅबिनेटमध्ये होतो, असेंब्ली नाही तर पार्लमेंटमध्ये होतो. पार्लमेंटमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकांनी जेव्हा मला निवडून दिलंय, 4 वेळा निवडून दिलंय, मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि समाजातल्या ज्या ज्या घटकांनी आरक्षणाची मागणी केली आहे, तुम्ही डेटा काढून बघा. मी फक्त प्रेस कॉन्फरन्सेसमध्ये बोलत नाही.
भुजबळांनी पक्ष सोडला तरी शरद पवारांवर थेट टीका केली नव्हती किंवा आरक्षणाच्या मुद्द्यावर शरद पवारांच्या भूमिकेवर संशयही व्यक्त केला नव्हता. पण आरक्षणाची लढाई तीव्र होत असताना आता भुजबळांनी थेट शरद पवारांवर टीका केली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर पवार आणि भुजबळांमध्ये दरी निर्माण झाल्याची चर्चा आता राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. अमर काणेसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.